Shree Gajanan Vijay Granth अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती, मयुरेश्वरा विमल कीर्ती, माझ्या हृदय करुणी वसती. ग्रंथ कळसास नाही हा. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न गाते संहारिता, तूच एक गणराय. तू साक्षात चिंतामणी, चिंतलेले देशी जाणी, आपुल्या भक्ता लागुनी, ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीची अवघी चिंता, लयास नाही एकदंता, लंबोदरा पार्वती सुता, भालचंद्रा सिंदुरार. असो बच्चूलाल अग्रवाल, होता एका अकोल्याला, धन कनक संपन्न भला, मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची, म्हणजे लक्ष्मण पंत पंत धुंडाची, कर्णोपकरणे ऐकली साची, तेने साशंक झाला. ते खरे खोटे पाहण्यास, विचार करी चित्तास, तो एक समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बच्चूलाला घरी बैसते झाले ओट्यावरी, की गजानन साक्षात्कारी भक्त आपुला जाणूनी बच्चूलाल आनंद झाला. तो समर्थासी ऐसे वदला, आज गुरुराया भेटते मला, आपली पूजा करावी. ऐसे ऐकता भाषण, समर्थे मन तुकविली मान. जो साक्षात असे चिन्ह, श्रोते संमती दिल्याची. बच्चूलालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी, षडोपचारे अत्यादरी पूजन त्याने आरंभिली. प्रथमता घातले मंगल स्नान, नाना विधी उठणे लावून, मग करविले परिधान, वस्त्र पितांबर जरीचा, शाल जोडी अंगावरी, बहु मोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शिरी, अभ्रेसमी बा आणून बांधला, गोप घातला गळ्यात, सलकडी ती हातात, कराच्या दाही बोटात, मुद्रिका घातल्या नानापरी, बहुमोल हिऱ्याची, वामकरी घातली प पौची, रत्न जडित कंठाची, कंठी शोभे विशेष, जिलबी राघवदास पेढे, नैवेद्याचे ठेवले पुढे, त्रयोदश गुणी ठेवले विडे, एका लहान तबकात अष्टगंध अर्गज अत्तर सुवासिक लाविले फार, त्याने अवघा अंगभर गुलाब पाणी शिंपडले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी, ती होती फार मोठी, रुपये होन मोहराची, बेरीज करता दहा हजार येईल ती साचार. ऐशी दक्षिणा होता होती थोर, किती वर्णू वर्णन त्याचे. श्रीफल पुढे ठेवून विनय केले भाषण, महाराज माझी इच्छी म्हण, राम मंदिर बांधावया या माझ्या ओट्यावरी, अडचण होतसे भारी, मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया, त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी गुणवंता. ऐशे म्हणून ठेविता माता अनन्य भावे पायावरी, त्यावरी साधू गजानन देते झाले आशीर्वचन. श्री जानकी जीवन तुझ्या करील पूर्ण हेतू. असो आज तू तू हे काय केले? मला पोळ्याचे बैल बनविले, हे अलंकार घालून भले, याचे काय कारण? मी न बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दागदागिन्याचा काय सांग उपयोग? अरे हे अवघे विष, मला नको त्याचा स्पर्श. या नुसत्या उपाधीस माझ्या मार्गे लावू नको. अथवा तू मोठा श्रीमान, हे दाखवया कारण. केले सकाहे प्रदर्शन, सांग मशी बच्चूलाला. जे आवडते जयाशी तेच द्यावे तयाशी. मी वेडा पिस संन्यासी, नागवा फिरतो गावभरी. हे अवघे तुझे तुला, लखलाभ असो बच्चूलाला. तुम्हा प्रापंचिकाला हे द्रव्याची जरुरी. माझा यजमान भीमातटी, उभा विटेसी जगजटी, तो काय माझ्यासाठी? हे वैभव ध्याया तयार नसे. ऐसे म्हणून काढले दागिने अंगावरचे भले. चोहू बाजूस फेकिले वस्त्राची तीच गती. दोन पेढे खाऊनी निघून गेले गजानन. हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात भोवतानी. त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे. ते म्हणती आपल्या वाचे, अभागी आमुचा लक्ष्मण. त्याने बच्चूलाला परी पूजन केले आपल्या घरी. परी कचरला अंतरी मोहधनाचा धरुणी. वरघडीचे भाषण केले विनय दाखवून. ते का समर्था कारण समजणे अशक्य आहे हो. जेवी पूजा दांभिकाची शब्दमय अस्तिसाची, पूर्तता महावस्त्राची होते त्याचे अक्षतेने. शर्करा खंड खाद्यानी ऐसे म्हणून यावदनी कुचका दाना आणुनी ठेवी पुढे भुईमुंगाचा. अशा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे, वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो. हा बच्चूलाल धन्य धन्य. जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन. जवाहून न आगळे आता याच्या वैभवाला, ओहटी हा न शब्द उरला. संत कृपा झाली ज्याला तो सुखीचा राहत असे. बच्चूलालाने तपास केला अवघ्या अकोल्यास, परी न लागला थांग त्यास. समर्थाचा कोठेही असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजाचा. शेगावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळा आली. एके दिनी अशी झाली गोष्ट एका मठात. फाटुके तुटके धोतर नेसला होता पितांबर. ते पाहून गुरुवर ऐशी रीती बोलला, अरे तुझे नाव पितांबर, नेसण्यान धडके धोतर, ढुंगणास पाहती नारी नर, ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनूबाई, हाती कतलाचाही वाळा नाही. नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशातलाच प्रकार आहे तुझा साचर. हे फाटके धोतर पोतेऱ्याचा उपयोगी, तेच नेसुनी बैससी, ढुंगण जगाला दावसी. हा घे दुपट्टा देतो तुशी, नेसावया कारणे. तो न करिता अनुमान, राहा बाळा नेसून, याशी नको सोडू जाण, कोणी काही केले तरी. पितांबरा दुपट्टा नेसला, हे असह्य झाले इतरांना. भाऊच घातकी भावाला, होतो स्वार्थी दृष्टीने. तो वेडा वाकडा प्रकार, कशास बोलू साचार. गटाराचे उघडता द्वार, घाण मात्र सुटत हो. श्री गजानन स्वामी प्रत स्वामी होते असंख्यात, परी अधिकारी तयात. दोघे हो हाताच्या बो दोही हाताच्या बोटा इतकी, पहा श्रोते कातारी. वृक्ष असते नाना परी, त्यातून किंचित कोठे तरी नजरेस पडती चंदन तरू, त्या परीच होते येते. त्याच्या शिष्य मंडळी ते काही शिष्य पितांबराते टोचू लागले निरर्थक. हेच कार्य तुझे शिष्यपण, वस्त्र करशी परिधान, जे का समर्था कारण ल्यावयाच्या उपयोगी. तुझी भक्ती कळून आली, तू खुशाल चंद असते मुळी. तू राहू नको ये स्थळी, अपमान करण्या सद्गुरूचा. तै पितांबर म्हणाला, मी न गुरुचा अपमान केला, उलट मान ठेविला. आज्ञा ते ऐकून तयाची, वस्त्र हे मज त्यांनी दिले, नेसावयास सांगितले, तेच मी हो परिधान केले. ही का माझी अवज्ञा? ऐसे भक्त न भक्ती झाली, शिष्यात तेढ माजली, ती मिटवावया माव माव केली. ऐशी रीती गजानने पितांबरासी म्हणते गुरुवर, तू येथून जावे दूर, जाणते मूल झाल्यावर आई त्यास दूर ठेवी. माझी कृपा आहे खरी, हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून भूमीवरी. पदनतासी तारावे, डोळ्यात आसवे आणून, करून या साष्टांग नमन, मार्गे पाहे फिरून फिरून, सोडून जाता मठाशी. पितांबरा आला कोंडलीस, बसता वनाच्या आंब्यापाशी, चिंतन चालले मनाशी. निज गुरुचे सर्वदा, ते ते होता रात्रभर, उद्या येता दिनकर, जाऊन बैसला झाडावर. मुंग्याच्या त्रासानी अवघ्या आम्रवृक्षावरी, मुंग्या मुंगळे होते भारी, लहान थोर फांदीवरी. आला पितांबर जाऊनी, परी निर्भय असे सापडेना, स्थान तयाशी बसण्या जाना. हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आप आपसात, हा माकडा परिकारे फिरत, हा वृक्षावरी सत्य, हे काही कळेना.
लहान सान फांदीला हा निर्भयपणे फिरून आला, परी नाही खाली पडला, हेच आहे आश्चर्य. दुसरा म्हणाला यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही. श्री गजाननाच्या शिष्याठाई ऐसे सामर्थ्य असते रे. यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा. चला हा येथे आल्याचा वृत्तांत सांगू गावात. गोपमुखे वृत्त कळले, कोंडोलीची लोक आले, आम्रवृक्षापाशी भले कोण आले ते पाहावया. म्हणाले पौरवासी नर, हा ढोंगी असावा साचार, बळेच करतो वेडेचार. गजाननाच्या शिष्यापरी शिष्य गजानन महाराजाचा, भास्कर पाटील होता साचा. झाला नुकताच अंत त्याचा, आडगावाई नामी ग्रामात. समर्थाचे शिष्य येथे येतील कशास, वळे करण्या उपवास सोडून बर्फी पेढ्याला पुसून एकदा यास पाहावे, तो काय म्हणतो ते ऐकावे, मगच खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबराशी पुसू लागला. तू कोण कोठून कशास आला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावरी, मी शे गावाचा राहणार, मी शिंपी पितांबर, शिष्य गजानन स्वामीचा. त्यांची आज्ञा मज लागून करण्या झाली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापाशी बैसलो. तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुअशी, म्हणून बसलो फांदीशी वृक्षावरी जाऊनी. ऐसे ऐकता तद्भाषण लोक कोपले दारुण. अरे मोठ्याचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको. काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची, खळगी भरण्या पोटाची आली मजुरी करावया. देशमुख त्या गावीचा श्यामराव नामी साचा, तो बोलला ऐशी वाचा, अरे सोंगाड्या एकही. स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको. अरे वेड्या एका काळी त्याने ऐशी कृती केली, ऋतू नसता आणविली फळे आम्र वृक्षाला, त्याने फळे आणविली. तू नुसती पाणी आण भली, नाही तर या स्थली तुझी ना धडगत लागेल. हे बळीराम पाटलाचा वृक्ष वटलेल्या आंब्याचा.
तो पर्णयुक्त करी साचा आमच्या देखत एकाळी. ऐसे जरी न करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्या आम्हा कारणे. काकी शिष्य सद्गुरूचे काही अंशी निघती साचे, बापा त्याच्याच तोडीचे. हा आहे न्याय जगी, नको करू उशीर. हा आंबा करी हिरवागार, न ऐकता पितांबर गेला असे घाबरून. बोलला ऐसे नाडू नका, माझी सारी कथा ऐका. एका खाणीत निघती देखा हिरे आणि गारा हो, तैसाच मी गार परी गजानन शिष्या भीतरी. बोललो नाही वैखरी, यत किंचितय खोटे हो. गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष. मी निज गुरुचा नावास चोरून कैसे ठेवावे. श्यामराव म्हणे त्यावर, नको करू रे चरचर, संकट शिष्यास पडता तोर. ते धाव करतील सद्गुरूचा, मग तो शिष्य त्याचा जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूचा प्रभावा करी साह्य त्या आपल्या शिष्याचा. ऐसे झाली आडवीर पितांबराशी साचार, झाला बिचारा चिंतातुर, काही न सुचे तयाशी. त्या वटलेल्या आंब्यापाशी मिळाले अवघे पौरवाशी. काय होते हे पाहावयाशी, मुले बायका समवेत निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडले कर, स्तवन मांडले अपार आपल्या सद्गुरु रायाचे. हे स्वामी समर्थ गजानना, ज्ञान बरीच्या नारायणा, पदनताच्या रक्षणा, धावा आता एकाई, माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्त पाला. आपल्या ब्रिदासाठी पाला आणि व आम्रवृक्षाशी, माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी, ना तरी आली पाळी खरी, मजला येते मरण्याची. प्रल्हाद खरा करण्याचा स्तंभी नरहरी प्रगटला, जनी चढविता सुवाला त्याचे पाणी जाहले. जनीचा भार देवावर, माझा आहे तुझवर. संत देवात अंतर मुळीच नाही राहिले, देवा तेची असती संत, संत तेच देव साक्षात. मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा, माझे काही महत्व नाही, ते अवघे तुझ्या ठाई. पुष्पामुळे किंमत येई.
जगी सूत्रा कारणे. हे पुष्प मी आता सुत, हे कस्तुरी मी माती सत्य, तुझ्यामुळे आले येथे संकट हे माझ्यावरी, आता न माझा अंत पाही. गुरुराया धाव घेई या वटलेल्या वृक्षाठाई, आणि पर्ण कोमल. लोक म्हणे पितांबराशी, करा सद्गुरूचा नाम गजर, जय जय गजानन साधूवर. शेगावाची आवलिया लोक अवघे गजर करती, तो पालवी फुटली वृक्षाप्रती, जननयनी पाहती त्या अगाध कौतुक्य. कोणी म्हणती असेल स्वप्न, <clears throat> ते जे पडले आपणाला गुण, पहा चिमटा घेऊन आपुल्याला करानी, चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती. यावर कोणी ऐसे म्हणती ही नजरबंदी असेल. गारुड्याच्या खेळात वाद्या वाद्या होती सर्पसत्य, खापऱ्या असून दृष्टीपथ त्याचे रुपये दिसती की. तोही भ्रम निमाला, तोडून पाहता पर्णाला, <clears throat> फांदी वाटे तात्काळ आला. चीक शुभ्रसा बाहेर, मग मात्र खात्री झाली, वाळल्या वृक्षा पालवी फुटली. श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबरा व बशी शंका न धरली मानसी, चला घेऊन गावाशी, हा त्यांचा शिष्य असे याच्या योगे करून कधीतरी गजानन येतील कोंडोली कारण. वासरासाठी गाय जैसी ते अवघ्यास मानवले, पितांबरासी मिरवीत नेले. ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थानी आपुला शिष्य डोम गावी पाठविला, कल्याण नामे करुणी भला, कल्याण करना जगाचे, तैसेच केले गुरुवर. श्री गजानने साजर उदेल हे भाग्य नखरे त्या कोंडोली गावाचे. श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत, इतरापेक्षा असंख्यात फळे येती तयाला. त्या पितांबराचे भजन कोंडली गाव लागले जाणे. जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे. मठ पितांबराचा कोंडलीत झाला साचा, आणि अंतही तयाचा ते ठाई झाला हो. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एक दिनी उद्विग्न चित्त होऊन या बैसले.
शिष्य त्याचे कारण पुसू लागले कर जोडून. महाराज आपुले मन का हो अस्थिर झाले. तै महाराज वदले लोकांना, आमचा कृष्णा पाटील गेला, जो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे, त्याची झाली आठवण. राम त्याचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन कोण देतो या ठाय. राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठावरी आता ना तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागली लागली चिंता. महाराज विचारी आता दिसतो येथून जाण्याचा, म्हणून कसेही करुणी जाऊन द्यावे त्या कारणी. ऐसा विचार मिळून केला. मंडळी आली मठाला. श्रीपतराव बंकटलाल ताराचंद मारुती मंडळीने धरली चरण. महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जेथे तेथेच राहा या शेगावात, परी सोडण्याचे मनात ग्राम हे आणू नका. तै महाराज वाणी निघाली, तुमच्या गावात आहे धुपळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे राहावया. जी कोणाची नसेल ऐशी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शेगावी. ऐशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली. समर्थानी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपणा, कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत. सरकार याच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी. भूषण आपल्या साधूचे सरकारास नाही साचे. बंकटलाल बोलला वाचे, तैसे संकट घालू नका. सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा न उरला भरवासा तो आम्हाला. हे राज्य परक्यांचे आम्ही म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची. आहे तयारी आमुची ती तुम्हा द्यावयास. समर्थ ऐसे भाषण काय ते तुमचे अज्ञान. जमिनीची मालकी पूर्ण आहे सचितानंदाची. राजे कित्येक भूमीवर आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी. हिचा मालक पांडुरंग व्यावहारिक दृष्ट्या मालकपण येथे राजा लागून त्याचे नाही भूषण. तुम्ही प्रयत्न करा जा, जागा मिळेल प्रयत्न करिता, पुढे नको बोलू आता. हरी पाटीलाचा हात यश येईल निसंशय. हरी पाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली. त्यांच्या सल्लेने मागितली जागा अर्ज करुणी. बुलढाण्याचा सर्वाधिकार साहेब होते नाम करी.
त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे म्हणाला, तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला, परी मी तूर्त तुम्हाला एक एकर देत असे. तुम्ही एका वर्षात जागा केली व्यवस्थित, तुमचा मी पूर्वी नाहीत जागा अनेक देऊन या. तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद साचा. समर्थाच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटील बंकटलाल निघते झाले वर्गणीला. द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू. या पुढील अवघे वृत्त येईल पुढच्या अध्यायात. सत्पुरुषाचा पूर्वी नाहीत देवराही तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आंबा शेगावचा, हे पुढारी वर्गणीचे. श्री दास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. एका श्रोते सावचित निज कल्याण व्हावया. शुभम भवती. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति द्वादशोऽध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.